अशीच meesho वरून मी पार्सल मागवलेला, तर तो आलेला आहे. बघूया कसा आहे कसा नाही तो. किती दिवसातनं आज मुहूर्त निघालेला आहे फॅन साफ करायचा. बघा बघा किती काळा पडलाय. तेवढंच तेवढंच दिसतंय तुम्हाला. इथं पालक पनीर, मटकीची भाजी, पराठा आणि भात घेतलेला आहे. आता मी जेवण घेते. तर माझी Puja बघा. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आता आता एवढं भयंकर गरम व्हायला लागलं ना, बेकार. म्हणजे काल ना असं वाटत होतं की पाऊस पडेल संध्याकाळी, पण काय पडला नाही. असं पिवळं पिवळं झालेलं. तर ताई बोलतात ना यांना की ढगाला काय कावीळ झाली का काय असे. तर अजून तर काहीच कामाचा पत्ता नाही. आणि तुम्ही Puja बघितली असाल, मला तर खूप आवडली मस्त, कारण अशी Puja झाली ना खूप छान वाटतं. अभिषेक झाला. आज गुरुवार आहे आणि आज आहे बुद्ध पौर्णिमा. तर बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता कामाला सुरुवात करते. आईसुद्धा मंदिरात गेल्यात, गौरांशला सुद्धा दूध भाकरी दिले. दुसरं काय देण्यापेक्षा ना मी रेफर करते की दूध भाकरीच आता द्यावी, कारण भाकरीसोबत अंडं द्या, दुसरं काहीतरी द्या, ते नीट खात नाही तो, त्याच्यामुळं हे दिलं आहे आणि त्याला भरवायलाच पाहिजे. तर आता देऊन ठेवलं मी, तोपर्यंत जरा माझी तयारी करते बोलले, तर देऊन ठेवलं तर तसंच्या तसं ठेवलेलं. मग एक फटका खाल्ला आहे तेव्हा आता सुरुवात केली, बघूया. आणि त्याला असं एक येड लागले आता दोन तीन दिवस झाले, त्याच्या फ्रेंडकडंच जातो आहे. सकाळी उठला सात वाजता, सात साडेसात वाजता उठला ना, उठून तलवार घाल घेऊन टी शर्ट बिशर्ट घालून डायरेक्ट जातो तिकडं दरवाजा वाजवायला त्यांचा. म्हणजे काय करावं ना त्याला मला समजतच नाही. तर त्याला एका ना फ्रेंडची गरज आहे आणि म्हणजे कोणतरी खेळायला पाहिजे सोबत, असं पाहिजे. आणि ते समजते मलासुद्धा, पण यांचं असते ना मारामारी मारामारी, ते मग तीच सवय लागणार, म्हणून मग ते जरा डोक्यात हे झालं आहे. तर जाऊ दे आता, चला बघूया कसं काय, कधी शाळा चालू होते असं झालं आहे मला. लवकर लवकर शाळा चालू होऊ दे बाबा, त्याच्याशिवाय तो काय सुधारणार नाही गौरांश आमचा. आणि जरा किती दिवस झालं मार मारुतीच्या मंदिरात सुद्धा नेणं बंद केलं आहे. बंद म्हणजे बंदच झालं. तर त्याच्यामुळं आता आजपासून परत सुरुवात करायची. आज परत नेणार मी संध्याकाळी त्याला मंदिरात, नाहीतर सगळंच विसरून जायचा तो. हनुमान स्तोत्र किंवा मा हनुमान स्तोत्रच ना, तेच हनुमान स्तोत्र विसरायचा, म्हणून मग त्याला सवय करायला लागेल. तर चला मी बाहेर व्लॉग स्टार्ट करायला आलेले, जरा बरं वाटते बाहेरची हवा म्हणून. पण संध्याकाळी तर बाहेरच छान वाटतं आतमधल्यापेक्षा. तर आता मी कामाला सुरुवात करते आणि काम झालं की मग व्लॉग कंटिन्यू करते. तर कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडली तर लाईकसुद्धा करा. तर आत्ता काम झालेलं आहे. आत्ता वाजलेत ते म्हणजे बारा. आत्ता मला केसांना जरा फणी फिरवायला भेटले, एवढे ओली आहेत ना त्याच्यात घाम. तर बाबांनी दहीवडा मागवलेला, तर आता जरा दहीवडा खाते आणि मग जेवायचं. आणि इथं मी बसलेले आहे जेवायला, वाटाण्याची भाजी, कारल्याची भाजी आणि भाकरी. आणि त्याच्यानंतर बसले मी हुकं बसवायला. माझाच ब्लाऊज होता, त्यालाच हुकं बसवायला लागले. आणि एका साईडला गौरांशसुद्धा बघत होते बाहेर सायकल चालवत होता तर. आणि इथं मी पालक साफ करून दिलेले आईंना. तर सकाळपासून मी काहीच व्लॉग शूट नाही केला, थोडासा इंट्रो घेतलेला तेवढंच, त्याच्यानंतर एक दोन क्लिप आणि त्याच्यानंतर काहीच नाही. आणि जशी मी क्लासमधनं आले, ताईंनी ही बनवत होत्या आपलं बटाट्याचा पराठा. आईंनी आता पालक पनीर बनवलं आहे, मटकीची भाजी. मी भात टाकला, पालक साफ करून दिले, लसूण साफ करून दिला आणि मग त्यांनी टाकलं आहे आता. आणि गौरांच्या पाठीमागेच धावायला लागते त्यालासुद्धा. मग तोसुद्धा सायकल वगैरे चालवतो. ताईसुद्धा आले, जिमला गेले. आता आठला दहा मिनटं आहेत, झालं की आई नैवेद्य दाखवतील, मग आम्ही जेवू. तर असा चालला आहे दिवस. बाकी काय शूट करायला नाही भेटलं. अजून त्या काकींच्या साडीला फॉलवरचं हातशिलाई बाकी आहे, तर ती आता नैवेद्य होईपर्यंत मी करून घेते हातशिलाई. बाकी दोन चार पाच हुकं बसवली, जसे ती क्लिप बघितली असेल माझ्या ब्लाऊजला. आता काकींचा ब्लाऊज उद्यापर्यंत रेडी रेडी होणार, मग त्यांच्यासुद्धा ब्लाऊजला आय आणि हुक बसवायला लागतील, म्हणजे रेडी होऊन त्यांना मी देऊ शकणार. तर बघूया कसं होतं आहे कसं नाही आणि आवडते की नाही ते. तर चला बघूया काय होतं. आला आला बघा आला. मी गाणी लावून दिले त्याला, असं तबडक तबडक घोडावं ते नाही बघायचं. हां काय झाले? पुरा घामोळ्यात भरलाय. काय झालं? नुसती किरकिर, नुसती किरकिर करते गौरांश. चल उठ, बघ बघ, पुस्तकं काढून दिली ती तशीच्या तशी पडलेत.
आणि आणि मला लहान तोंड
हा चल उठ, चल. त्याला काहीतरी लावून देते आणि मग माझं काम करते. चल उठ.
आणि आणि तुला काहीतरी लावून देतो आणि तुझं काम करतो.
आणि हवा येते थंड. चल चल उठ लवकर. इथं पालक पनीर, मटकीची भाजी, पराठा आणि भात घेतलेला आहे. आता मी जेवण घेते. तर आता झालं माझं जेवण आणि मग अशीच meeshoवरून मी पार्सल मागवलेला, तर तो आलेला आहे. बघूया कसा आहे कसा नाही, तो मागवल्यासारखा आला आहे की नाही बघूया. तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते, बरोबर निघाले का नाही ते. आता खोलते मी, थांबा दोन मिनटं. तर मला नक्की सब कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय तुम्हाला टॉप पुढं बघून. आणि मग मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता आणि बघू शकता आणि मागवू शकता जर आवडलं तर. तर बघा पुढं कसं वाटतंय तुम्हाला. एकदम स्ट्रेचेबल आणि खूप छान होता, कपडासुद्धा छान होता. नंतर बघायलाच पुढे. जरा पाठीमागे जाऊन दाखवते. स्ट्रेचेबल आहे, छान आहे. आणि इथून जरा बऱ्यापैकी दिसेल असं वाटतंय मला. तर जवळून दाखवते, लाईट सुद्धा येते इथं. त्याला उंच व्हायला लागेल थोडंसं. हे बघा, हे असं आहे आणि पुरा इथं असं एवढं लॉंग आहे, हात त्याचे असे आहेत. आणि इथं सुद्धा इलॅस्टिक वाला आहे. आता घालेल तेव्हा मला समजेल. इथं सुद्धा इलॅस्टिक आहे, स्ट्रेचेबल आहे. बघायला तर छान वाटतंय. बघूया आता. जे एकदम कपडा पण छान आहे, कपडा सुद्धा छान वाटतंय, कलर सुद्धा छान वाटलाय मला बघितलंय तसा. पण आता जरा डिफेक्ट वगैरे आहे का ते चेक करते.
आणि हा मी meeshoवरून मागवलेला आहे. मी जेवढे आता मागवलेत ना तेवढे मला छानच आलेले आहेत. आणि जो मी रेड असा मरून कलरचा घालते ना, असा हात फ्रिलवाले, तो सुद्धा मी meeshoवरून मागवलेला आहे. तर हा छान आहे, कपडासुद्धा ना खराब नाही होणार असा कपडा आहे. <clears throat> हे बघा, हे असं असतं ना, हा कपडा आहे. तर याचा फुल फोटो आणि घातल्यावर कसा दिसतोय हे बघूया. हे सुद्धा आलेले आहेत जिमवरून, दिसतात तिकडे आहेत. तर मी नंतर घालून बघणार आणि मग बघूया कसं वाटतंय. तर गौरांश कडुलिंबाचा पाला खाणार आहे. खा, कसा लागतंय सांगा. दाखव, लांब नको जाऊ. कशा आहे? छान आहे. बघू वरती दोन कर. हा खा, त्याच्याने रक्त शुद्ध होतं. खायचं कडुलिंबाचा पाला. इथं लावलाय ना, खा. सुकला पण तो ताजा ताजा दिला पाहिजे आहे ना. खरोखर छान लागतंय. किती दिवसात ना आज मुहूर्त निघालेला आहे फॅन साफ करायचा. बघा बघा किती काळा पडलाय. अं, तेवढंच तेवढंच दिसतंय तुम्हाला, दुसरं काय दिसत नाही. येत आहे बघा, ह्या उजेड बघा किती पडतंय हो.
हा, मग बघितलं, गोष्टच वेगळी आहे माझी.
आहे ना, आहे ना. हे गोरे आहेत, गोरे गोरे पान फुलासारखे छान, गुळासारखे.
हा हा, नाही फुलं नाही, गुळासारखे गुळ गुळ सफेद गुळ.
जावा जावा फॅन साफ करा. तर आता यांनी फसवलं, फॅन साफ करायला घेतलेला पण साफ नाही केला, फक्त वरती असा वरची जी घाण होती ती काढले, नाही त्याच्या पाती वगैरे साफ केल्या. यांनी असं केलं, मला अजिबात आवडलं नाही. अक्षरशः मला रडायला आलेलं हे साफ नाही केलं तर. थोडं फक्त साफ करून आणलं म्हणजे किती टाईम लागला असता सांगा. हे असलं काम केलं यांनी तर अजिबात नाही आवडलं मला, अजिबात. एक काम सांगितलं तो पण तो नीट नाही करू शकत. काय बोलायचं, त्याची हवासुद्धा येत नाही. मला आश्चर्यच वाटते, म्हणजे कशी हवा यायची मला समजतच नाही. तर चला आज आजचा दिवस इथंच संपलेला आहे आणि व्हिडिओसुद्धा इथंच मी एंड करते. I hope तुम्हाला आवडले असेल आणि तो टॉपसुद्धा तुम्हाला आवडला असेल. आवडला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसा आहे तो टॉप. आणि भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. Bye bye, good night.